आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने बेनके परिवारावर प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मला आज इथं भेटून गेले. वास्तविक पाहता यंदाच्या वर्षी वाढदिवस साजरा न करण्याचा मी ठरवलं होतं, पण आता नुकतंच आपल्याला माहीत आहे की बेनके साहेबांचं निधन झालं, की पितृछाया हरपली, त्यानंतर कुठला उत्सव साजरा न करायचा, पण काही आरोग्याचे शिबिर आणि मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम, काही ज्येष्ठांना काठी वाटपाचा कार्यक्रम आणि सकाळी ओझर या ठिकाणी पूजा आमच्या सर्व ओझर आणि हिवरे बुद्रुक त्या ग्रामस्थांनी मंगळवारची आरती असतील त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी सांगितले. आणि परत महिनाभरापूर्वी किंवा काल परवा जे काही दुर्घटना घडली त्यामध्ये गुळंचवाडी या ठिकाणी भरधाव ट्रकने जे काही माणसं चिरडले आणि जवळपास चार ते पाच लोक मृत्युमुखी पावले. त्याच्यामध्ये आमचे कुटुंबाच्या अत्यंत जवळचे स्नेही धोंडीभाऊ शेठ पिंगट यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचबरोबर राजुरीचे शिवाजी हडोळे असतील, आळ्याचे धनंजयराव काळे असतील, आमचा जवळचा स्नेही मित्र सरपंच खामुर्लीचे वनराज शिंगोटे असेल, वडदचे राजेंद्रजी चव्हाण साहेब असतील, ज्या नारायणगावला आम्ही ज्या जागेवरती राहतो तशी पूर्वीची बोरकर फॅमिलीची जागा होती आणि एकोणीसशे जवळपास ऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान वल्लभशेठ बेनके साहेबांनी ती जमीन तिथे घेतली आणि ते बोरकर कुटुंब हे आमच्या कुटुंबाचा एक घटक आहे. तिथं आमचे नंदू मामा पण एक्सपायर झाले. असे काही जवळचे लोक आहेत, हे ठराविक ठळक मी लोक सांगितले, त्याच्यामुळं आम्ही काही ते मानसिकतेमध्ये नव्हतोच, पण काही सामाजिक उपक्रम ठरले असल्यामुळे या वाढदिवस हा जे सामाजिक उपक्रम मी संपन्न केला. दरवर्षीप्रमाणे आम्ही कुठली घराई सजावट किंवा या सगळ्या गोष्टी केल्या नाही, पण सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह की एक ठिकाण तुम्ही ठरवा की आमच्या आपल्या लोकांना इथे भेटण्यासाठी यायचं आहे. आम्ही दरवर्षी जिल्हा परिषदच्या मुलांना प्रत्येक विद्यार्थ्याला ते वह्या वाटपाचा कार्यक्रम करतो. जवळपास चाळीस हजार मुलांना मागच्या वेळेस वाटलं, यावेळेस पंचेचाळीस नाही नाही चाळीस हजार नाही, मागच्या वेळेस वीस हजार विद्यार्थ्यांना दोन दोन वह्या असे चाळीस हजार वह्या वाटल्या. आता त्याची आकडे जवळपास बावीस तेवीसपर्यंत गेले, म्हणजे शेहेचाळीस ते पन्नास हजार वह्या तर नियोजन आम्ही केलेलं आहे. त्यामध्ये मी आवाहन केलं होतं की कुठल्या प्रकारची भेटवस्तू किंवा पुष्पगुच्छ किंवा केक आणू नये. यंदाच्या वाढदिवसामध्ये पण एक ठराविक एक दोन केक सोडले तर इतर मुलांनी, सर्व माझ्या मित्रपरिवाराने आणि शुभचिंतकांनी मोठ्या प्रमाणामध्ये वह्या आणले. सकाळपासून आत्तापर्यंत मी आमच्या सगळे ऑफिसमध्ये लोकांच्या माध्यमातून संपर्क साधून त्याचं काउंट केलं, जवळपास दहा हजार वह्या ही फक्त आपण चांगला समाजामध्ये काम करतोय म्हणून ते देण्याचं काम हे सर्व आमच्या सर्व सहकार्यांनी केलं. मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. हा जो आजचा वाढदिवस आहे आणि ज्या प्रमाणामध्ये लोक ज्यांनी मला सदिच्छा आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत, आपण सर्वजण पाहत असाल की गेले एक वर्षभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यातून झालेली सगळी ती विभागणी, त्यातून आलेली सगळी संभ्रमावस्था, त्यातून झालेली लोकसभेची निवडणूक आणि त्यातून पुढं जात असताना पवार साहेबांवर आमची धारणा ही नक्कीच आहे, पुढेही राहील. त्यांच्या विचारानेच आम्ही पुढं चालण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण ह्या तालुक्यातली जनता ही निश्चित प्रकारे आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने की तुम्ही पुढं जा, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे राहू. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत जरी आमचा विचार काय असला, आम्ही एक वेगळ्या विचाराने या सगळ्या गोष्टींनी पुढे गेलो असतो, तरी माझा आदिवासी विभागातला सर्व माझा आदिवासी बांधव, सर्व मुस्लिम समाज, सर्वसामान्य शेतकरी, जे आत्तापर्यंत बेनके परिवार आणि या सगळ्या कुटुंबाची असलेली आमची जी ओढ आहे त्या माध्यमातून निश्चित प्रकारे आजचा हा दिवस मला अत्यंत ऊर्जा प्राप्त करून देणार आहे. सकाळी सहा वाजल्यापासून मी गणपतीच्या आरतीपासून जे काही फिरतोय तर आत्तापर्यंत आता रात्रीच्या आठ वाजले आणि खूप मोठ्या संख्येने दिवसभरात मी लोक मला भेटून गेले. सेवेचं व्रत बेनके परिवाराने घेतले, वल्लभ शेटने केलं, मीही केलं. मी जरी तालुक्याचा आमदार झालो किंवा लोकप्रतिनिधी झालो तरी हे आमदार पद जे आहे हे एक जबाबदारीचं पद आहे. लोकांनी ती जबाबदारीची खुर्ची माझ्या खांद्यावरती दिलेली आहे आणि ते जबाबदारीचं भान ठेवून कुठल्या प्रकारचा तोरा नाही मिळवता, कुठल्याच प्रकारचा मी लय आमदार आहे म्हणून कुठले काय मोठा झाला आहे अशा प्रकारचं न करता मी सर्व लोकांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला. मग या तालुक्यामध्ये प्रामुख्याने असणारे शिवसेना पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादीचा आमचा पक्ष आहे, इतर जे छोटे छोटे घटक असेल, मनसे असेल, आर पी आय असेल, तो इतर जे छोटे छोटे पक्ष घटक असेल, या सर्वांनी ज्या ज्या प्रमाणात माझ्याकडे जी जी मागणी केली त्या मागणी मी बऱ्यापैकी पूर्णत्वास नेलेल्या आहे. आणि त्या पूर्णत्वास नेत असताना एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून ती माझी निश्चित प्रकारे जबाबदारीच होती. ते जबाबदारीचं भान माझ्यावर होतं. म्हणून राजकीय स्थित्यंतर आणि त्याच्या गोंधळात न पडता आपल्याला आपल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावं लागणार आहे. याच्याकरता सहा महिन्याच्या तटस्थच्या भूमिकेनंतर मी अजितदादांबरोबर राहणं पसंत केलं. मी काय कुठला पक्ष बदललेला नाही, मी काय कुठल्या त्रयस्थ नेत्याच्या नादी लागून तिथून पक्षांतर करून माझा स्वार्थ काय मी केलेला नाही. मी आपल्याच पक्षातल्या जे काही गोष्टी घडल्या असतील त्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बरेच जण माध्यमांसमोर किंवा या सगळ्या गोष्टींसमोर एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने माझ्याबद्दल वक्तव्य करणं किंवा मला एक गोष्टीतून फ्रेम करणं किंवा अतुल बेनके कसा चुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी पाऊल उचललंय असं ते बोलण्याचा प्रयत्न करतात. तर जे वल्लभशेठ बेनके साहेबांनी दोन हजार नऊ साली चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम जे चालू केलं ते मी आता परिपूर्णच नेतोय. त्याला शंभर कोटी रुपये आणले. चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम पूर्ण करतोय. माझ्या पूर्व भागातल्या सगळ्या लोकांना बावीस गावांना पाणी पुरवतोय. ही काय माझी चूक झाली? वडद उपसा सिंचनच्या माध्यमातून पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये तिथं खिलारवाडीच्या माथ्यावर आम्ही आणतोय आणि तिथं जवळपास सात आठ वाड्या आणि तीन गावं समृद्ध होणार आहे. साडेपाचशे हेक्टर ओलिताखाली येणार आहे. ते काम मी मंजूर केलं, ती काय माझी चूक झाली? अनेक पठार दुष्काळ सदृश परिस्थिती होती, तिथं आजपर्यंत पाणी नाही. कुकडीच्या सुधारित प्रशासकीय मान्यता जे आता होणार आहे तिथून अनेक पठाराचा समावेश व्हावा त्याच्याकरता त्याचं लिस्टिंग करणं आणि त्याच्यासाठी त्या अनेक पठारावर जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डी पी आरसाठी शहात्तर लाख रुपये जर पालकमंत्र्यांनी दिले असेल, ते काम करतो, ती काय माझी चूक झाली? आदिवासी भागातले कामं असेल, आदिवासी विभागातले हॉस्टेल असेल, प्रत्येक ठिकाणच्या गावाचे काम असेल, ज्या गावाचं नाव घ्या तिथं कोट्यवधीच्या रुपयाच्या कमीपेक्षा पैसे कमी नाही. मग जिल्हा नियोजन असेल, आमदार फंड असेल, नाबार्ड असेल, पंचवीस पंधरा असेल, M M G S Y असतील, तीस चोपन्न असेल, पन्नास चोपन्न असेल, अशा विविध हेडखालीतून आपण अनेक रस्ते पूर्णत्वास नेले आहे. मोठे मोठे पाण्याचे प्रकल्प आपण नेतोय. आपल्या कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात जे आपले केटीज आपल्या कायद्यामध्ये नाही ते कायद्यात आणण्याचा मागे एकदा प्रयत्न केला, सरकारच्या स्थित्यंतर आणि बदलामुळे त्या राहिले, ते परत त्याचा कायदा करून आम्ही वीस ऑगस्टपर्यंत त्याचा निर्णय आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. दोन हजार अठरा साली कुकडी प्रकल्पाची तिसरी सुप्रमा झाली. तेव्हा तिसरी सुप्रमा जेव्हा झाली तेव्हा माणिकडोहच्या बुडीत बंधारे त्या तिसऱ्या सुप्रमामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की माणिकडोहच्या बुडीत बंधारे या प्रकल्पातून वगळण्यात येत आहे. तिसऱ्या सुप्रमाच्या वेळेस का कोणी जागरूक राहिलं नाही? तेव्हा कोण होते आमदार? दोन हजार अठरा साली नेतवडचा शंभर एम सी एफ टीचा जो बंधारा आहे तो प्रकल्पातून वगळण्यात आला आणि कर्जतचा तुकाई किंवा तुळजाई तो प्रकल्प ऍड करण्यात आला. का नाही तेव्हा लक्ष दिलं? जेव्हा आता चौथी सुप्रमा होणार आहे, मी जसं चौथी सुप्रमामध्ये अनेक पठाराचं नाव आता समाविष्ट करणार आहे, कोपरी मांडवेचा बंधारा आम्हाला करायचा आहे, ते सगळे प्रकल्प आपल्याला करायचे. आपल्या हातातल्या गोष्टी ओढून नेल्या.
आणि हे आपण सगळं फक्त बघत राहायचं. हा काय राजकीय आणि पक्षीय वाद नाही, पण जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून हा आपला शेतीप्रधान तालुका आहे. ह्या शेतीची ताकद आणि मूळ गाभा काय असेल तर हे जुन्नर तालुक्याच्या कुकडीचं पाणी आहे. आणि या कुकडीचं पाणी जर कोण आपल्या दृष्टिकोनातून ज्यांनी हिसकून नेलंय ते परत आणायला नको. आपल्या प्रत्येक ठिकाणी जे पाणी आपलं पोचवायचंय ते पोचवायला नको. म्हणून या पाण्याचा संघर्ष आपल्याला पुढं अजूनही तो संपलेला नाही, तो पुढं निश्चित प्रकारे आपल्याला तो करायचा आहे. आणि तो करण्यासाठी जुन्नर तालुक्याचा एक सेवेकरी म्हणून मी कटिबद्ध आहे. आणि म्हणून निवडणुका येतील जातील, जय पराजय होतील, पण ते कसं जुन्नरमध्ये येत नाही या दृष्टिकोनातून मला पुढच्या दृष्टिकोनातून ते काम करायचं आहे. मला या तालुक्यातले अनेक लोक अनेक भेटली की लोकसभेला आम्ही निश्चित प्रकारे पवार साहेबांच्या मागे उभे राहायचं. केंद्र सरकारचं शेतकऱ्यांच्या प्रती असलेलं धोरण, आदिवासी समाजामध्ये संविधान बदलते की काय, यांचं आरक्षण जातं की काय, आणि म्हणून त्यांच्यामध्ये असलेली मनामध्ये असलेली असुरक्षिततेची भावना, आताचं केंद्र सरकार आता मुस्लिम समाजाचे जीवावर उठलं की काय असं मुस्लिम समाजामध्ये असलेली भावना, आणि जे काय पक्षांतर किंवा हे सगळे काही जे घटना घडल्या ते लोकांना काही खूप आवडलेलं नव्हतं. आणि म्हणून त्याचं प्रतिबिंब या निवडणुकीत आपल्याला दिसायला दिस दिसायला मिळालं. हे वास्तव्य कोणी नाकारू शकत नाही. पण आता तीस लोक मला त्यांनी काही विनंत्या केल्या की आम्ही तर तुमच्या मागे राहूच, पण आमची भावना अशी की तुम्ही साहेबांबरोबर राहा. आणि म्हणून साहेबांबरोबर राहायचं नाही राहायचं, दादांबरोबर राहायचं का नाही राहायचं, याच्यापेक्षा तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाल त्या पद्धतीने पुढे जाण्यासाठी मी निश्चित प्रकारे प्रयत्नशील करणार. त्यातली बरीचशी मंडळी जाऊन साहेबांना भेटून सुद्धा आली. त्यांनी त्यांना काय सांगितलं, साहेबांनी त्यांना काय सांगितलं हे काही जग जाहीर. त्यांनी पण सांगितलं की अतुल एक चांगला पोरगा आहे, तो माझ्या घरातला आहे, त्याला माझ्याकडे घेऊन ये. त्याच्यानंतर ज्या ज्या गोष्टी घडल्या, एक ठराविक थोडेसे लोक सोडले तर त्यांनी पुन्हा तिथं जाऊन की आता आपल्या जे काही चाललेलं आहे त्याच्यातून त्याच्यातून अमुक अमुक व्यक्तींना स्थान द्यायचं नाही. ठीक आहे, नाही द्यायचं तर त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, पण साहेबांचा आदर आजपर्यंत चाळीस वर्ष बेनके साहेबांनी केलाय, बेनके परिवाराने केलाय, मी सुद्धा केलाय, अजूनही करत राहील, या सगळ्या गोष्टी राहील. साहेबांच्या विचारानेच पुढे जाण्याचा मी निश्चित प्रकारे प्रयत्न करणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच मी पुढे जाणार आहे.
अजितदादा काय परका माणूस नाहीये, अजितदादा पण कुटुंबातलाच माणूस आहे. अजितदादा जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती आपण सगळी महाराष्ट्रात आणि देशात जर पाहिली की जिसकी काठी उसकी भैंस, ज्याची सत्ता त्याच्या इथं काम येतात, तर निश्चित प्रकारे दादांनी जर सत्तेचं व्रत स्वीकारलं असेल आणि त्याच्या माध्यमातून मला जर काम करण्यामध्ये यश आलं असेल, ठीक आहे, मी माझं काम केलेलं आहे. पण पवार साहेबांचा विचार आम्ही कदापिही सोडणार नाही. पवार साहेबांच्या विचाराने पुढे जाईल. अजूनही मी सांगतोय की निवडणुकीला अजून कालावधी आहे आणि त्या कालावधीमध्ये अजूनही बऱ्याचशा काही काही स्थित्यंतर घडतील किंवा या सगळ्या गोष्टी उगतील. स्थित्यंतरामध्ये मी सांगणार मी एक छोटा माणूस आहे, पण छोटा माणूस जरी असलो तरी जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्याच्या विचाराचा जो समतेचा गाभा आहे, जो सर्व जाती धर्मांना शेतकऱ्यांना न्याय देण्याचा गाभा आहे, तो विचार मी कदापिही सोडणार नाही असं वचन मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व जुन्नरवासियांना देतो. आणि जुन्नर तालुक्याच्या हिताचं रक्षण करण्यासाठी, जुन्नर तालुक्याला एक संस्काराच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी, जुन्नर तालुक्याला भौतिक सुविधापेक्षा पुढची पिढी ही आजपर्यंत छत्रपती शिवराय आणि जे संत आपल्या तालुक्यामध्ये होऊन गेले, जे कोंडोजी डेरे असतील, सातबाबा वाईकर असेल, मनसुख बाबा असतील, असे अनेक संत महंत होऊन गेले. चैतन्य महाराजांची समाधी इथे जे तुकाराम महाराजांचे गुरु आहेत, रामदास स्वामी असतील, किंवा या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला जो वसार वारसा दिलाय, एक संस्काराचा वासा आहे, वारसा आहे. त्या संस्कारक्षम वारसाचा कार्य आपण पुढे नेलं पाहिजे, ही माझ्या सर्व महाराज मंडळींची मला शिकवण आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. सर्व लोक मला इथे भेटण्यासाठी आले. निश्चित प्रकारे सांगतो की तुमचं वचन मी आजपर्यंत वाया जाऊन दिलं नाही, पुढेही वाया जाऊन देणार नाही. सर्व पत्रकार बांधव इथं आले, मी त्यांचंही सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
साहेब, महायुतीचं सरकार.
म्हणून काहीतरी गोष्टी असेल ते अधिकृतरित्या कोण सांगत नाही, पण त्यातून भयभीत होण्याचं काही कारण नाही. फक्त सतर्क करा एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
आमदार साहेब, अनेकदा व्यासपीठावरून व्यासपीठावरून तुम्ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सचिन शेरकर यांना आपलं भाऊ म्हणून संबोधलं आहे, परंतु पुढे जाऊन विधानसभेला जर तुम्हाला परस्पराविरोधी उभं राहायला लागले तर तुमची काय भूमिका असेल?
कसं आहे, राजकारणामध्ये सख्खे भाऊ, सख्खे चुलत भाऊ, मानलेले भाऊ, पर वडील मुलगा, काका पुतण्या हे एकमेकांच्या विरोधात लढलेले. राजकारणात काय असं काही आणि काहीतरी झालं त्याला सामोरे जाण्याची ताकद आणि क्षमता तेवढ्या ताकदीने मला माझ्या लोकांनी निर्माण करून दिली.
मोबाईल
काहीतरी झालं तर आम्ही पुढे जाणारच.
आमदार साहेब, गुळुंदवाडी येथे एक मोठा अपघात झाला, तिथे लोकांची बायपासची मागणी आहे, त्या संदर्भामध्ये काय प्रयत्न करणार?
गुळुंदवाडीच्या बायपासच्या संदर्भात एन एच आयचे प्रोजेक्ट डायरेक्टर एका दोन दिवसामध्ये गव्हर्नमेंटकडे प्रस्ताव सादर करत आहे. तसाच सूचना मीही दिल्यात आणि या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी सुद्धा त्या दिवशी दिलेल्या आहेत. पालकमंत्री अजितदादा पवार साहेब तेव्हा डीपीसीच्या मीटिंगमध्ये पण तो विषय निघाला. तिथं आशाताई गुप्ते होत्या, त्यांनी पण तो विषय मांडला, मी तिथे तो विषय मांडला आणि त्यांनी पण ते एन एच आयचे प्रोजेक्ट डायरेक्टर सांगितलं की तुम्ही दोन दिवसामध्ये तो प्रोजेक्ट सादर करा. आता तिथं जर बायपास करायचा असेल तर सरकारी गायरान जमीन आहे, तिथं कलेक्टर म्हणले आम्ही लगेच देतो. तर तिथं सर्वे झाल्यानंतर तिथं कन्सल्टंट काय काय तिथलं जॉग्राफिकल कंडिशन किंवा खाजगी जागा असेल त्या लोकांची पण आपल्याला सहमती घ्यावी लागते. सर्वे झाल्यानंतर ते करावं, त्याचं लँड ॲक्विजिशन या सगळ्या गोष्टीमध्ये आहे. पण बायपास करण्याचं शासनाचं ठरवलं आहे आणि तिथून बायपास झाल्यानंतर उतरता येईल.
ओके, ठीक.